ह्याला नीट चालता येत नव्हतं जिवंत उदाहरण आहे तुमच्या समोर आहे इथं डॉक्टर आहे का बाबा डॉक्टर no. नाही वैद्य नाही हा रणजित आहे रणजित थोरात कारवेगावचा आहे गेले एक दहा ते पंधरा दिवस झालं मामांच्या शेवेला ह्याला नीट चालता येत नव्हतं जिवंत उदाहरण आहे तुमच्या समोर आहे इथं डॉक्टर आहे का बाबा डॉक्टर no. नाही वैद्य नाही देवरशी नाही कांबळा काही सुद्धा नाही इथं इथं काही सुद्धा दिलं जात नाही त्याला चालायला येत येतव्हत सुद्धा पाठीमागचं बॉल त्याचं गेलं होतं त्याला नीट चालता येत नव्हतं त्याला इथं सांगितलेलं तुला चाला येत नाही तू माझ्या मामांच्या तळावर माझ्या जवळ थांब म्हणजे माझ्या आचार्याच्या इथं थांब आचार्याच्या इथं थांब आणि तू शवा कर मग ती मिक्सरची शवा कर इथं आमचा अविनाश कोळे करा त्याच्या सांगतो असायचा मग ती शेवा कराय असू दे काय लाईटचा चा असू दे कुठं काही मिळत तर तो शवा करत होता हळूहळू तो शवा करायला लागला सेवा केल्या एक दिवस म्हणला मला आता इथं बोर व्हायला लागले मी माझ्या मामांच्या लहान पिलाकडे जातो अरे म्हणलं मी तुला चाला यायचं नाही आता तुला पण खरं बोलायचं तुला चालायला येत होतं का नव्हतं पण आज काय तुझा चमत्कार आहे बाळूमा कसा पावला तुला चाला येत नव्हतं मला बसाय पण येत नव्हतं कोरोनाचं इंजेक्शन घेतला माझं दोन्ही पॉल खराब झालेलं होतं लस घेतली होती कोरोनाची लस घेतलेली संदीप पाटील झाला महाजन झाला टकली झाला चंद्रकांत पाटील पण झालं चंद्रकांत पाटील म्हणजे दोन चार पाच वर्ष आलो ऑपरेशन करायला पण तर मी तर मामाच्या स्थाना वालो आणि पहिल्यांदा आदमापूरला गेलो पायासाठी आदमापूरच्या पाच आमवशा करायच्या म्हणलं आणि पाच आमूषा करायसाठी मी नागपूरच्या पोरांच्या सोबत गेलो एक आमवश्या फक्त केली तिसऱ्या दुसऱ्या आमवशाला जर मला घरात बसू वाटत नव्हतं सारखं इकडं आठवायचं मामांचं मग मी इकडं आलो मी मेंढरा राखायचा घरात मेंढर मेंढरा राखल्यावर तू मामांच्या आचार्यापेशी किती दिवशी आवाज केली आचार्यापाशी पाचच दिवस सेवा केली पाच दिवसात तुला काय फरक वाटला पाच दिवसात थोडं थोडं मला फरक वाटवायला लागला पण तरी पण म्हणले मेंढरा बारक्या जाय मला सोबत वासायला लागेल बारक्या पिल्लांच्या मागे गेले पण बरं होणार मागच्या तळावा एक आज दहा ते पंधरा पंधरा दिवस झाला पंधरा दिवस झाला पंधरा दिवसात तू रुपया इथं खर्च केलास का तुला कुणी मागितलं एक रुपया चांगलं करतो कोणी मागितलं का माझी पुजारी असू दे आचार्य असू दे तुझं आपलं कारभारी असू दे मेडका असून कुणी मागितलं नाही कोणी मागितलं नक्की नक्की नाही पण बिना पैशाचा तुला दुरुस्त करणारा कोण आहे आपला बाजू मामा शंभर टक्के शंभर टक्के तू जगाला सांगू शकतो वरडून एक नंबर बाजू मामा मी सगळं देव केले कुठला देव ठेवला नाही बर स्वामी आम्ही समर्थ केलं साईबाबा केला गणपती केला पण ती देवाला म्हणायचं माझा पैसा जाऊ दे पण पाय माझं सगळं होत नव्हता म्हणजे दुखायचं माझं बॉल खराब असल्यामुळे परत इथं बाळूमामा शेवेला आलो माझा पाय पाय लागले आज पाय मा, का आता नाही दुखत माझं पाय आता मेंढरा पिल्ल घेऊन जातो ताकद कोणाची मामाची मग बाळू मामाची वर्षाला सेवा करणार का कशी सेवा करणार तू आता आता सवा महिने करून गेले की वर्षाला मनाची दवा दवा गेली खाली मांडी जायचं आता पहिला पहिला असं कमोनच्या एजवर आता तिथं आता खाली बसायच सगळं ओके सगळं ओके म्हणजे तुला इथं कोणता डॉक्टर होता आला औषध्याला कोणता वैद्य नाही कोणता देवरस तुला काय लिंबू दोरा काय दिला इथं तुला देवरस पण कुणी केलं नाही काय का केलं कोणी काय असं ते खरं सांगायचं माझी मामा जिवंत आहे का नाही लोकांना कळलं पाहिजे आज मी तर इतकं केलं कुठं मला म्हणजे काय लागीर झाले का कुठं काय झाले का कुणी काय केलं का बघायसाठी लय माणसांच्या म्हणजे देवालात गेलो कवल लावलं कुठं काय केलं पण काय फरक जाणव ना मग परत एक जण म्हणलं डॉक्टर जास्त म्हणजे शारीरिक त्रास असेल तो पण मग काय होईना झाले मग परत मग मी इथं तळावर आलो सेवा करा मग आजपर्यंत तुझं किती पैसे गेलं बाहेर देवऋषी डॉक्टर पन्नास साठ हजार रुपये आज ताकद म्हणजे आजपर्यंत किती वर्ष झाला तुला दीड वर्ष झाले दीड वर्षात एक पन्नास ते साठ हजार साठ हजार रुपये गेले पण बाळूमाच्या तळावा एक आज